Offer, offer, offer! कपडे खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी सोनईमधील नमस्तेमध्ये खास ऑफर. मान्सून महाबचत सेल, मान्सून महाबचत सेल. आपल्या हक्काच्या नमस्ते वस्त्रालय दालनात फ्रेश स्टॉकवर वीस ते पन्नास टक्के डिस्काउंट. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी डिस्काउंट ऑफर. उत्सव आनंदाचा, डिस्काउंट खरेदीचा. रक्षाबंधन, गणेशोत्सव, नवरात्र उत्सवादरम्यान खरेदी करून डिस्काउंट ऑफरचा फायदा घ्या. ठिकाण नमस्ते वस्त्र दालन, नमस्ते ट्रेडर्स समोर, शिवाजी रोड, सोनई. संपर्क क्रमांक पंच्याण्णव सत्तावीस शून्य सात सत्तर चोवीस तसेच नव्याण्णव एकवीस एकवीस छप्पन्न सतरा. नेवासा फाटा येथे कालिका फर्निचर दुकानाच्या मागील गोडाऊनला भीषण आग लागल्याची घटना रविवारी मध्यरात्री एक दीड वाजेच्या सुमारास घडली आहे. दु दुकान व गोडाऊन लगत मालक मयूर रासने हे यांचे निवासस्थान आहे. आगीचा व धुराचा लोळ तिथपर्यंत पोहोचला. बाहेर पडण्यापूर्वीच या घटनेत गुदमरून एकाच कुटुंबातील पाच जणांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. आगीचं कारण मात्र अद्याप समजू शकलं नाही. आग मोठ्या प्रमाणात असल्यानं या घटनेत मयूर अरुण रासने राहणार वय पंचेचाळीस, पायल मयूर रासने वय अडतीस, अंश मयूर रासने वय दहा, चैतन्य मयूर रासने वय सात, वयोवृद्ध महिला सिंधुताई चंद्रकांत रासने वय पंच्याऐंशी अशा एकाच कुटुंबातील पाच जणांचा मृत्यू झाला. या घटनेत यश किरण रासने वय पंचवीस हा जखमी आहे. या घटनेनं नेवासा तालुक्यासह अहिल्यानगर जिल्ह्यात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.